घडीची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहूया. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांची भेट घेतली आहे. सिल्वर ओकवर दोघांमध्ये जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा झाली आहे. ठाकरे गटाच्या स्वबळाच्या घोषणेनंतर या दोघांची भेट होती आणि त्यानंतरच आता या दोघांमध्ये आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा झाल्याची देखील माहिती मिळते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात मविआचं भवितव्य काय असणार याबाबत देखील या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. अपडेट जाणून घ्या, वेदांत नेब आपल्यासोबत आहे. वेदांत, गेल्या काही दिवसांमध्ये Sanjay Raut यांच्याकडून सातत्यानं स्वबळाची केली जाणारी भाषा, त्यानंतर मविआमध्ये होत असलेला गदारोळ आणि त्यानंतर होत असलेली ही भेट किती महत्त्वाची असणार आहे?
दीपक, ज्या प्रकारे आपण माहिती घेतली, साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं Sanjay Raut आणि Sharad Pawar यांच्यामध्ये ही बैठक झाल्याचं कळतंय. आणि जसं तू म्हणालास की स्वबळाची घोषणा मुंबई महापालिका निवडणूक असेल किंवा महाराष्ट्रातील इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, ज्यामध्ये स्वबळावर शिवसेना ठाकरे गट लढणार आहे, त्यानंतर ही भेट महत्त्वाची ठरतीये. दोन दिवसापूर्वी आपण ऐकलं होतं की Sharad पवारांनी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये जो समन्वयाचा अभाव आहे त्या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती, कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कुठल्याही प्रकारे बैठक ही महाविकास आघाडीची राज्यस्तरीय झाली नव्हती. त्याशिवाय आज आपण अग्रलेखात सुद्धा बघितलं सामनाच्या की काँग्रेस संदर्भात सुद्धा जे काही भाष्य करण्यात आलं किंवा इंडिया आघाडी संदर्भात भाष्य करण्यात आलं, त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य काय असणार आहे किंवा एक काय रणनीती असणार आहे, कारण Sanjay राऊतांनी काल सुद्धा सांगितलं की महाविकास आघाडी पूर्णपणे बंद झाली नाही किंवा महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारची बिघाडी नाही, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात आम्ही स्वबळाचा नारा दिलेला आहे असं Sanjay राऊतांनी स्पष्ट केलं आहे.
हम्म
त्यामुळे महाविकास आघाडी पुढे भविष्यात टिकणार का, महाविकास आघाडी आगामी निवडणुका कशा प्रकारे लढू शकणार आणि महाविकास आघाडीची कुठली बैठक होणार का किंवा त्या संदर्भात काही अधिकृतरित्या चर्चा होणार का, या संदर्भात ही भेट घेतल्याचं कळतंय.
हो, त्यामुळे स्वाभाविकच आगामी काळामध्ये महाविकास आघाडीबाबत काय नेमक्या घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.